Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला मनमाड रस्त्यावरील अनकवाडे रेल्वे ओव्हर ब्रिजवर लोखंडी सळई घेऊन जाणाऱ्या ट्रक पलटी झाल्यानं सुमारे पंधरा तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. अपघातामुळे रस्त्यावर लोखंडी सळई पसरल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक ठिकाणीच अडकून पडली. या परिस्थितीत तातडीनं उपाययोजना करण्यात आली. मनमाडकडून येणारी वाहतूक विंचूर मार्गे वळवण्यात आली, तर नांदगाव मार्गे वाहन वळवून अडकलेली वाहनं वाहतूक मोकळी करण्यात आली. मात्र रस्त्यावर सळई हटवण्यास आणि अपघातग्रस्त ट्रक बाजूला करण्यासाठी बऱ्याच वेळेपर्यंत काम सुरू होतं. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक तसेच प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. अपघातग्रस्त ट्रक हटवण्यासाठी व क्रेन व इतर यंत्रणा तैनात करण्यात आली. सुमारे पंधरा तासांच्या अथक प्रयत्नानंतर रस्त्यावर पडलेली लोखंडी सळई हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे मनमाड आणि येवला दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही ठिकाणी अडकलेल्या प्रवाशांना अन्न पाण्याची कमतरता भासल्याचीही माहिती समोर आली आहे. दरम्यान अपघातग्रस्त ट्रकच्या चालकाला किरकोळ दुखापत झाली असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. ट्रक पलटी होण्यामागील नेमकं कारण समजू शकलेलं नाही, मात्र अधिक तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. वाहतूक कोंडीमुळे झालेल्या अडचणींवर उपाययोजना करण्याची गरज. ही घटना मनमाड रस्त्या परिसरातील वाहतूक व्यवस्थेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनानं दक्षता घेतली पाहिजे, अशी मागणी वाहन चालकांकडून होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.